जे इलेक्शनचा जो एक हे होता मॉडेल कोड ऑफ कंडक्ट, आता तुम्ही परमिशन नाही का, तुम्ही काम सुरू करा. तर आम्ही काम सुरू केलं. पण सुरू केल्यानंतर नाम फाउंडेशनचा पण त्यामध्ये सहकार्य होतं. त्याने आम्हाला दोन पोकलेन दिल्या आणि ड्रायव्हरबरोबर आम्ही डिझेल आणखीन त्यांना राहायची व्यवस्था ते आम्ही अरेंज केली होती. काम सुरू झालं आणि एवढी मजा यायला लागली, काय हे तर आपल्याला खूप छान वाटतंय. आणि आमच्या गावात गाव असल्यामुळे आमचे नदी आम्हाला नदी दिसतच नव्हती. धरण वरच्या भागाला केवढा मोठं धरण, पण आम आमच्याकडे पाणी नाही. एप्रिल मे मध्ये पाणी नसायचं, टंचाई यायची पाण्याची. त्याचा प्रश्न कसा सो सोडवायचा? तर हा एक मार्ग होता. पंचेचाळीस दिवस आम्ही काम केलं. सुरुवातचे दहा पंधरा दिवस नाम फाउंडेशन, डॉक्टर साहेब आणि त्यांची टीम आणि आमची गावातली काय दोन चार जी लोकं होतं त्या लोकांनी खूप मेहनत केली. मग जेव्हा न्यूजपेपरमध्ये आलं त्यावेळी मग इवन कलेक्टर साहेबांकडून आम्हाला आणखीन एक पोकलेन आली. तर आम्हाला दोनच पाहिजे होते, तुमच्याकडे तिसरी आली, तर तिसऱ्या पोकलेनचं काय करायचं? नदी गारचा गाळ काढण्यासाठी हे पोकलेन आहेत. तर आम्ही काय केलं, नदीचा शेजारचा जो रस्ता आहे, पायवाट असायची, त्याला आम्ही स्ट्रेंथन करून मजबूत करून तिथे रस्ता बनवला. डांबरी नाही रस्ता, पण एक रस्ता, म्हणजे एक रिक्षा जाऊ शकतो किंवा मोठा रस्ता बनवला, म्हणजे त्याचा पण आम्ही वापर केला. ते झाल्यामुळे आमच्या गावामध्ये जेवढा गाळ होता तो निघून गेला. विहीर जेवढे होते किंवा बोरवेल होते, लोक म्हणतात तुम्ही बोरवेल पाडली, एक वर्षभर पाणी आला, नंतर पाणीच नाही. आता प्रत्येक बोरवेल आहे किंवा विहीर आहे किंवा काही तिथे आहे, पाणी खूप आहे. जमिनीचा जो एक ग्राउंड वॉटर लेवल्स असतात, असं त्याला म्हणतात जे ग्राउंड टेबल असतात, वॉटर टेबल, ते पूर्ण रिचार्ज झालेले आहेत आणि खूप पाणी आहे. नाव त्याच्याबरोबर आम्ही दुसरं दोन कामं केली. एक ट्री प्लांटेशन, पंधराशे झाडं लावली त्यावेळी गावामध्ये, कारण जे काम केलं तर पंधराशे झाडं लावली. त्याच्यानंतर आम्हाला आता गोखले सर म्हणतात, चला छान काम झालं, तुम्ही नदी स्वच्छ केली आम्ही स-, सर्वांनी मिळून, पण आता तुम्ही नदीची हायवे बनवली. गाडी वेगाने जशी येते ना, त्याला स्पीड ब्रेकर नसते, तसं तुमचं पाणी वेगाने येईल पण निघून जाईल. मग तुम्ही काय करणार? मला आम्हाला नाही माहीत काय करायचं आहे, पाणी थांबवायचं कसा. तर त्यांनी मग आम्हाला एक, एक त्यांचा एक फेवरेट प्रकल्प आहे, त्यांना रिमुवेबल चेक डॅम म्हणतात. तर तो आम्ही एक फर्स्ट आमच्या गावात एक इम्प्लिमेंट केला छोटासा लेवलला, आणि झाल्यानंतर वाटलं का हे चांगलं आहे. मग त्याच्यानंतर आम्ही चार डॅम बांधतोय, चार रिमुवेबल चेक डॅम. मग शेवटचा जो डॅम होता तो खूपच मोठा, म्हणजे धरणा एवढा मोठा नाही पण चेक डॅमच्या लेवलला तो मोठाच होता. मग त्यामध्ये एक निर्जा फाउंडेशन आहे, डॉक्टर मिस्टर यशवंत मराठे, त्यांचा पण सहभाग होता.
इरफान भाईसाठी नंतर टाळ्या मोठ्याने वा-, आपण वाजवणारच आहोत, परंतु मी पहिले सांगितलं, बहुतेक सगळ्यांना माहिती आहे, पण त्यांनी सांगितलं की एक फोल्डिंग बंधारा, रिमुवेबल डॅम तो बांधला. त्याच्यात थोडंसं शास्त्र सांगाल तुम्ही?
साहेबांचं आहे.
होल्डिंग बंधामध्ये इरफानभाई आपण काय काय केलं? बेस कसा होता?
एक एक नॉर्मल नदी होती. नॉर्मली आम्ही जेव्हा बंधारा बनतो ते आम्ही एक दगडाचा एक हे बनवतो, काय ते कॉन्क्रीटचा बेस बनवतो, एक फूट, दोन फूट, चार फूट, आणि पाणी आवड अडवतो आणि थोडेसे प्लेट्स लावतो. पण त्यामुळे काय होतो, गाल तुमचा तिथे साठून राहतो. तर डॉक्टर साहेबांनी जे आम्हाला जो बंधारा डिझाईन करून दिला त्याचा जो टोटल खालचा बेस आहे तो फक्त अर्धा फूट, सहा इंच, आणि स्लोपिंग म्हणजे असं स्लोप असणार. जरी गाल आला तो गाल वरून जाणार, आणि जरी राहिला तरी एक दोन चार इंच तो खाली थांब गाल असणारच. मग तुमचा गाल येणार, झाडं येणार, दुसरं काय वस्तू येणार नदीमध्ये, ते पूर्ण ते वॉशआउट करणार. ते जेव्हा पाऊस येणार तेव्हा ते आम्ही ते प्लेट्स काढतो, पाऊस संपला की प्लेट्स लावतो. तर एकतर पाणी खूप साठतो, जवळपास जेवढे विहीर आहेत त्यांना खूप पाणी भेटते, ग्राउंड वॉटर लेवल जे ॲक्विफायर ते रिचार्ज होतात आणि दिसायला पण सुंदर दिसतो. लोकांना वाटतं की काहीतरी आमच्या गावी चाललंय, दिसायला चांगलं आहे, छान आहे, सुंदर आहे. तर त्या पद्धतीने तो पाणी जे आहे ना ते कधीच थांबत नाही, गाल पण तिथे थांबत नाही, गाल पण त्याच्यावर निघून जातो. आणखीन लोकांना वाटतं की हे जे प्लेट्स आहेत ते काढायचं आणि लावायचा, त्याला खूप मेहनत लागत असेल. तर माझी वय आता अठ्ठावन्न आहे. या गेल्या सहा आठ महिन्या अगोदर मला थोडा बॅक प्रॉब्लेम झाला, पण त्याच्या अगोदर मी एकटा किंवा माझ्याबरोबर आमच्या आसिफ आहे, आम्ही दोघं जण मिळून एक पंचावन्न साठ वर्षाच्या वयात आम्ही दोघं जण मिळून सुद्धा ते प्लेट्स लावण्याचं काम आणि जोडण्याचं काम ते आमच्यासाठी अर्ध्या दिवसाचं काम असेल.
तुम्ही पण जा ना, जा ना, जा ना, नाव घेतलं. जा जा. द्या इकडे, मी करते शूटिंग, जा.
आता नाही करू शकणार कारण थोडा सहा महिन्या अगोदर बॅक प्रॉब्लेम झाला आहे. हे आसिफ आहे.
भाई, ये जो गांव है ना, बहुत अद्भुत किस्म का गांव है. सौ साल पुराना, जो दो सौ साल पुरानी हवेलियां गांव में है और ये सब लोग मर्चेंट नेवी में काम करते थे. आपण पण मर्चंट नेवी मध्ये होते ना, तुम्ही होते मर्चंट नेवी मध्ये?
सर्व मर्चंट
<laughs> एकटेच गेले नाही, बाकी सगळे गेले.
All captains village.
आम आमच्या गावामध्ये मर्चंट नेव्हीमध्ये जम कमीत कमी दीडशे ते दोनशे कॅप्टन असणार, दीडशे ते दोनशे. माझे वडील देखील कॅप्टन होते, पण त्यावेळी पूर्ण गावामध्ये तीन कॅप्टन होते, त्यातून एक माझे वडील पण होते. आणखीन आमच्या गावातलं जे मर्चंट नेव्हीचे जे अनुभव जर आम्ही लिहायला लागलो तर आम्हाला एक दहा बारा पुस्तकं पण कमी पडणार. आणखीन ह्या हा जे आम्ही नदीचं जे काम केलेलं आहे त्याचा पण आम्ही एक बुक बनवलेला आहे, मुनकलिप, म्हणजे एक ट्रान्सफॉर्मेशन ऑफ अ रिव्हर असं इंग्रजीत म्हणतात, इंग्रजी मुनकलिप. तर बुक पण आहे, अजित साहेब डॉक्टर साहेबांना पण दिलं आहे आणि संजय साहेब संजय यादव साहेबांना पण दिलेलं आहे. पण त्याची पी डी एफ कॉपी मी तुमच्याबरोबर मी शेअर करू शकतो. जवळजवळ शंभर दीडशे पेजेस आहेत. कसं झालं, व्हॉट्सअपवर कसं डिस्कशन झालं, लोकांना कसं एकत्र केलं, त्याच्यामध्ये जे रिमूव्हेबल बंधारा आहे ते एका बंधाराचे डिटेल्स आहेत, बाकी तीनच्या नंतर झाल्यामुळे त्या बुकामध्ये नाही, पण ते बुकामध्ये पण आम्ही केलेलं आहे. म्हणजे आज जर तुमचे जे अनुभव आहेत ते तुम्ही इथे अनुभव सांगताय, पण तुम्हाला जर पूर्ण कोकणात किंवा पूर्ण एका महाराष्ट्रामध्ये जर तुम्हाला जर ते लोकांना कळवायचं आहे किंवा दाखवायचं आहे, तुम्ही ते तशा पद्धतीचं बुक बनवून तुम्ही एक रिपोर्ट पण देऊ शकताय. तर चांगला अनुभव होता. आणखीन प्रत्येक जणांनी जे आम्हाला गाईड केला, डॉक्टर अजित अजित गोखले साहेब, डॉक्टर संजय यादवराव, नाम फाउंडेशनचे समीर जानवलकर साहेब, ते दिसत नाही आता तिथे कुठे. आणखीन यांच्याबरोबर एक इंजिनियर आहेत अविनाश अविनाश निवाते, त्यांचा पण खूप मोठा रोल होता. म्हणजे आमच्या घरी जे यायचे राहायचे ते आम्हाला वाटायचं आमचे भाऊच आमच्या घरी आलेत. दुसरं एक विशेष असं आहे की आम्ही जेव्हा तो गाळ काढायला घेतला तो आम्हाला अनुभव नव्हता आणि कुठल्या गावात झालेला ते आम्हाला प्रत्यक्ष बघायचं होतं. त्यावेळी एक काम झालं होतं नाताल गाव म्हणून कण कणकवली तालुक्यात, तिथे पण आम्ही जाऊन बघितलं. विश्वनाथ सावंत साहेबांनी आम्हाला ते दाखवलं कसं केलं आहे, आणि मग ते आमच्याबरोबर यायचे. आम्ही जिथे ग्रामस्थांना प्रेझेंटेशन द्यायचो तिथे ते यायचे. मग ते ऐकल्यानंतर काय दुसरे ते लोक करू शकतात ते आम्ही पण करू शकतो. ते जे व्यक्ती आम्ही एक खड्डा पाडू शकत नाही, आम्ही नदी स्वच्छ केली ह्या लोकांच्या सहकार्याने. ठीक आहे, thank you. आमच्या आसिफ भाईला काय बोलायचं आहे?
नमस्कार मंडळी. I love this thing mic, पण मी एकच बोलणार, नदी साफ करणं, नदीचे गाळ काढणं ही एक आहे, पण हात जोडून विनंती करतो सर्वांना इथे की नदीमध्ये घाण टाकू नका, मेहरबानी करा. लव्ह नेचर. कारण असं आहे की हा तिथे जेव्हा चिपळूणला पूर आला होता, मी तीन दिवस रस्त्यावर उभा राहून आम्ही काय आमची कर आमच्या संस्थांनी मदत झाली करत होतो, पण इथून पाणी सुटला होता, कारण तो कचरा देवाने नाही टाकला आमच्या नद्यामध्ये, कोणी टाकला होता? I did it. आणि हा कचरा मेहरबानी करून, हे आपले गाव खेडेगाव आहेत, लहान लहान गाव आहेत, घराच्या पाठीमागे लहान लहान पीठ बनवा, खड्डे बनवा, त्यात तो कचरा टाका. It becomes what you call bio bio hazardous ना, ते करा, पण मेहरबानी नदीमध्ये एकही कचऱ्याचा टाकू नका, मेहरबानी करा. चा पाट टाका त्याच्यात, मग मासे भेटतील खायला, पण बाकी काय टाकू नका. Thank you very much.
नदी स्वच्छ करताना मजा पण खूप येते. असं वाटतं की आम्ही काहीतरी करतोय आणि काहीतरी छान होतंय आमच्या गावामध्ये आणि आमच्या नदीमध्ये. पण एक मोठा प्रश्न जो मी साडेचार वर्षानंतर जे बघतोय आता गावामध्ये, की आम्ही साडेचार वर्षापूर्वी जे केला ते खूप छान होता, मजा आली, चांगला झाला होता, पण पुन्हा आम्हाला ते करावं लागेल. म्हणजे तुम्ही जर स्वच्छ करून सोडलं का मी केलं आहे आणि मस्त केलं आहे, पण पुन्हा जर नाही केलं, त्याच्यावर मेंटेनन्स नाही केलं ना, ते साडेचार वर्षाचे ते चार वर्षांत तेच सिच्युएशन येणार आहे, किंवा पाच वर्षांत किंवा आठ वर्षांत. तर मेंटेन्स किती वर्षांनी करायचं मला माहीत नाही, पण प्रत्येक एक चार पाच वर्षानंतर तसा मेंटेनन्स नाही केला मग तो तुमचा जो एफर्ट्स आहे, प्रयत्न आहे, तो फक्त थोड्या दिवसासाठीच आहे. ठीक आहे, thank you.
आप रुकिए. आणि या दो तुम्ही जरूर जा, हे येऊ देत का ना तुमच्या कडवईला बघायला, कडवईला बघायला येतात का नंतर कधी? कधीही जा तुम्ही, आणि कोणी ना कोणी नक्की असेल. इरफान भाईचा नंबर अजित गोखले सर तुम्हाला देतील, अजित गोखलेचा नंबर दिलेला आहे, बघा
अनाऊन्स करून टाका नंबर,
नंबर सांगू इरफान
किंवा नंतर व्हॉट्सअप ग्रुपवर सगळे.
व्हॉट्सअप ग्रुपवर पण टाकणार आहोत
व्हॉट्सअप ग्रुपमध्ये नंबर आहे माझा, फोन नंबर आहे नाईन सिक्स शहाण्णव एकोणीस वीस तीस चौतीस, nine six one nine two zero three zero three four.
ते. आणि हे अनपॅरलड एफर्ट्स आहेत, म्हणजे त्याला प्रशंसेच्या पलीकडचे हे सगळे त्यांचे एफर्ट्स आहेत. त्यांनी दोन गोष्टी सांगितल्या. काम करताना काय म्हणायचे, तर मराठीचे आपण शिक्षक आहात, काम करताना मजा येते. मजा ह्या शब्दामध्ये जर तुम्ही बघितलं की मजा हा शब्द तुम्ही उच्चारला की तुमच्या अंगावर रोमांच येतात, ती मजा आली. आणि सातत्याने काम करण्यानं समाधान मिळालं. हे चार वर्षापूर्वीचं काम स्टेबल झालं. आणि फोल्डिंग बंधारा तर जरूर बघा तुम्ही. आणि इतर ठिकाणी तुम्ही हा संदेश जर आला तर तुम्ही त्यांना मदत करायला जाल.
त्याच्याबद्दल एक गोष्ट सांगतो. यांच्या वाडीचा प्रश्न मिटला होता, तीन बंधाऱ्यांनीच मिटला होता. चौथा बंधारा त्यांनी जो बांधला त्याचा परिणाम म्हणून त्यांच्या वरच्या डोंगराच्या चार वाड्यांचा पाणी प्रश्न सोडवला. त्या चार गावांचा पाणी प्रश्न सोडवणं ही काही यांची जबाबदारी नव्हती, ती त्यांनी पार पाडली स्वतःहून.
धन्यवाद. मी विनंती करतो आदरणीय डॉक्टर राजेंद्र सिंहांना, जलसंपदा महोदयांना, की यांना टीम कडवईला सुवर्ण पदकांनी गौरव करावा. मी संजय यादवांना आणि राणी यांना सांगतो की तुम्ही पण सांगा. डॉक्टर गोखले सर, आपण संजय यादव, किशोरभाई पुढे नाही, टीमला एकाला सुवर्ण पदक आणि सगळ्या टीमचं, पूर्ण ग्रामस्थांचं तुमच्या. येस, आपण टाळ्याच्या गजरात त्यांचं अभिनंदन करावं.
People's movement is there. Sir, एक विनंती सांगतो. इरफान भाई by profession is an engineer, okay, आणि मी एक एअरलाईन सेल्स हेड होतो. आम्ही खेडेगावात खड्डा एक खड्डा मोठा केला आणि जेवढे ते रहिवासी आहेत त्यांना फावडा खंती माहीत नव्हतं. हातात घ्या, काम सुरू करा.
धन्यवाद.
आधी पहिल्या टीमने सादरीकरण केलं शिकोशीच्या, त्या तिघही टीमच्या या तुमच्या टीमचं आपण स्वर्णपदक देऊन पाहिजे गौरव करतील या. आणि प्रत्येक टीमचं थोडं उच्चरवाने टाळ्याच्या गजरात त्यांचं आपण अभिनंदन करू.